नमस्कार मित्रांनो, आज आपण लोणार सरोवराला भेट देणार आहो हो आणि मागील उन्हाळ्यामध्ये आम्ही या लोणार सरोवराजवळ गेलो होतो. लोणारसरोवर हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये असून हे महाराष्ट्रातील एक सात आश्चर्यापैकी एक आश्चर्य आहे. हो, नक्कीच आश्चर्य आहे, कारण हे लोणार सरोवर हे उल्कापातानं निर्माण झालेलं आहे आणि विशेषतः याचं जे पाणी आहे हे खारं पाणी आहे आणि सम आपले जी त्याची साधारण खोली आहे ते साधारण दीडशे मीटर हे खोल आहे आणि जैवविविधतेने नटलेलं आहे. कारण आता सध्या हे संरक्षित स्थान आहे. या ठिकाणी जे अभयारण्याच्या अंडरमध्ये हे येतं आणि याच्या सभोवताली अनेक वन्यजीवसुद्धा या ठिकाणी आढळतात. असं हे सुंदर स्थान महाराष्ट्रातील लोणार येथे असून प्रत्येक म्हणजे वन्यप्रेमींनी किंवा इतिहासप्रेमींनी पाहिलं पाहिजे असं हे ठिकाण आहे. तर या ठिकाणाला आम्ही उन्हाळ्यामध्ये एप्रिलचा महिना होता आणि आम्ही भेट दिली. आम्हालासुद्धा खूप आश्चर्याचा धक्का बसला की हा एवढा मोठा निसर्गाचा चमत्कार आपण पाहतो आहे खरोखर. आणि नुसतं हे पर्येटन स्थळ नसून पुरातन काळापासूनसुद्धा आपल्या अनेक ऋषीमुनी आणि राजांनी याच्याकडे लक्ष दिलं होतं. याचं उदाहरण म्हणजे याच्याजवळ जो मंदिर परिसर आहे तो जवळपास पंधरा मंदिरं याच्या परिसरामध्ये आहे आणि सुरुवातीला या पायऱ्यापासूनच सुरुवात होते. जवळच या ठिकाणी मोठा कुंड आहे आणि त्या कुंडातून सतत पाणी या ठिकाणी गोड पाणी यातून निघताना दिसतं. आता हे पाणी कुठून येतं ते माहीत नाही, परंतु फार मोठा हा मंदिर समूह या ठिकाणी आहे. आणि जसजसं खाली जातो तसतसं हेमाडपंथी मन वेगवेगळे मंदिरं या ठिकाणी आहे. शिव शंकराचं मंदिर आहे आणि एक थोडंसं पडलेलं एक मंदिर दिसलं. खाली गेल्यानंतर आम्हाला राम मंदिर पण दिसलं, हनुमान मंदिर आहे या ठिकाणी. असे अनेक विविध मंदिरांचा समूह या ठिकाणी आहे. म्हणजे नुसतंच हे एक आश्चर्य नाही, तर एक आपली जी संस्कृती आहे त्या संस्कृतीचा एक मोठा ठेवा आहे. नक्कीच आपण अशा ठिकाणांना भेट दिली पाहिजे आणि आपल्या मुलांना पण दाखवलं पाहिजे, कारण हा ऐतिहासिक असा ठेवा आहे, हजारो वर्षापूर्वीचा ठेवा आहे. आणि बांधकाम शैली, ते मंदिरं, ह्या गोष्टी पर्यटनाच्या दृष्टीनं सुद्धा खूप महत्त्वाच्या आहे. कारण पर्यटन करताना आपण खरं तर आपल्याच इथल्या ज्या गोष्टी आहे त्या सोडून देतो आणि आपण जगाच्या पाठीवर अनेक देश फिरायचा महत्त्वाकांक्षा ठेवतो. तर बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी बांधणीचे हेमाडपंथी हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये विशेषतः जे शंकराचं पिंड आहे आणि बाकीसुद्धा या ठिकाणी मंदिरं आहेत. तर आम्ही सहजच या या मंदिरामध्ये गेलो आणि विविध मंदिरामध्ये त्याची बांधकाम शैली त्या गोष्टींचा विचार केला, दर्शनही घेतलं. अतिशय सुंदर अशा शैलीमध्ये आजही सुस्थितीत असणारे हे मंदिर शृंखला आहे. आणि यावरती जसं वेरूळला लेण्यांमध्ये कोरलं आहे तसं अनेक कोरीव कामंसुद्धा या ठिकाणी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे त्या खांबावरती सुद्धा विविध प्रसंग त्यांनी कोरलेले आहे. आणि हा खूप छान म्हणजे आपण जर चांगलं लक्षपूर्वक बघितलं तर अनेक आपल्या पुरा पुराणातल्या गोष्टी ज्या आहे त्या त्या खांबावरती कोरलेल्या आपल्याला दिसतात. आणि विस्तीर्ण असा हा परिसर या ठिकाणी लोणार सरोवर सरोवरचा दिसतो. जसं आपण आता हे उंचावर आहे, इथून तुम्ही बघू शकता की तो लोणार सरोवरचा परिसर आपल्याला इथून किती सुंदर असा दिसतो. आता उन्हाळ्याचे दिवस होते त्यामुळं तो आता एवढा हिरवागार नव्हता. इथं आहे शंकराची पिंड या ठिकाणी हा एक दिसणारा मंदिर मंदिर समूहच आहे एकूण. आणि खरंच म्हणजे त्या काळात किती विलोभनीय दृश्य निर्माण केलेलं आहे. अशा ठिकाणी आपण पर्यटनाला नक्कीच गेलं पाहिजे. आम्ही पण ठरवलं होतं की सिंदखेड राजाला मागच्या वेळेला मा गेलो जायचं ठरलं होतं, पण जेव्हा सिंदखेड राजाला गेलो तिथून जवळच पन्नास किलोमीटर अंतरावर हे लोणार सरोवर होतं. तर नक्कीच आमची पावलं या लोणार सरोवराकडे वळाली. आणि आता पर्यटन विभागाने आणि महाराष्ट्र सरकार किंवा आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया या सगळ्यांनी याची चांगली देखभाल ठेवलेली आहे. आणि या ठिकाणी सुंदर असं हिरवळसुद्धा निर्माण केलेली आहे. आणि हेच तुम्हाला कुंडाबद्दल ब म बोलत होतो. हे जे मोठं कुंड आहे याच्यामध्ये सतत पाण्याचा गायमुखातून प्रवाह येत असतो आणि हेच पाणी पुढे सरोवराला मिळतं. तर आम्ही आता निघालो आहे, तिघेजण आम्ही बरोबर आहोत. तर ही ही जी खरं तर ही ट्रेकिंग आहे, फार उशिरा आम्ही त्या ठिकाणी तीन वाजता पोचलो. आता हे समोर दिसतंय हे पाणी गायमुखातलं पाणी आहे आणि हे सातत्याने येतं. हा प्रवाह कुठून येतो माहीत नाही. हा कुंड पूर्ण पावसाळ्यात फुल भरलेला असतो. आता उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून या ठिकाणी थोडा खाली होता. आणि मग इथून हे पाणी हा असा सगळा मंदिर परिसर आहे, भक्कम अशा दगडात बांधलेला आहे. आणि इथून खरा प्रवास चालू होतो. हे लोणार सरोवराचे वरून दृश्य आहे त्या मंदिराच्या परिसरातून आम्ही घेतलेली.
तुम्ही थोडा वेळ थांब. हा, थांब थांब. या इकडे जा दोन चार.
आणि मग आम्ही हळूहळू पा तिथं पायऱ्या आहे, त्या पायऱ्यांनी निघायला सुरुवात केली का बघूया आपण कुठपर्यंत जाऊया, कारण वेळ झालेली होती, दुपार टळलेली होती. म्हटलं जावं की नाही, पण मग बघूयात कुठपर्यंत जाता येतं, कारण आम्हाला माहीत नव्हतं ते किती लांब आहे तिथून, किती त्याची खोली आहे. वरून तर थोडंफार दिसत होतं पाणी, पण जसं जसं खाली जायला लागलो आमच्या काय ते दृष्टीपथात येईना. म्हणजे हळूहळू पायरी उतरत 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 आम्ही त्या ठिकाणी निघालो.
जसजसं पुढे जात होतो तसतसं पाण्याची धार आहे ही पण आमच्याबरोबर एक बाजूने सरोवराकडे चालली होती. आणि आम्ही आपल्या पायऱ्या उतरायला चालू केलं. हळूहळू बघत होतो समोर इकडं तिकडं घनदाट जंगल हळूहळू हळूहळू सुरू व्हायला लागलं आणि त्याची प्रचिती यायला लागली. वन विभागाकडे याची पूर्णपणे जबाबदारी आहे आणि खरंच सुंदररित्यानं वन विभाग विभागाने सुद्धा याचं निगा राखलेली आहे. वन विभागाचं या एका ठिकाणी हे पण दिसलं आम्हाला, त्या ठिकाणी स जे वनसंरक्षक किंवा काही त्यांनी एक गोमटी ठेवलेली आहे आणि ती गोमटी पण आम्हाला आढळली. आता हा जो रस्ता आहे हा साधा रस्ता आहे. या रस्त्याने आम्ही हळूहळू बरेच जण आमच्याबरोबर पण काही येत होते, पण मॅक्झिमम परत येणारेच पर्यटक या ठिकाणी होते. आणि असा हा खडकाळ रस्त्याने आम्ही या प्रसिद्ध लोणार सरोवराकडे चाललो आहे. आता बघा, लाखो वर्षापूर्वी हा उल्कापात झाला आहे आणि त्याच्यातून तयार झालेले सरोवर आहे. याच्यासाठी अनेक विविध देशातले शास्त्रज्ञ या परिसराची पाहणी करण्यासाठी येतात. या ठिकाणी आम्हाला जे दिसलं आहे ते म्हणजे इथं त्रिकोणी आकाराचा लोखंडी व्ही नॉच या ठिकाणी लावलेलं आहे आणि हे पाणी मोजण्याचं साधन आहे. म्हणजे या ठिकाणी किती पाणी या सरोवरात यात या झऱ्यातून जातं किंवा त्या कुंडातून जातो. हे आता हे भग्न अवशेष आहे मंदिराचे जुने, तुम्ही बघू शकता. असं आता हे तिसरं म तिसरं च चौथं मंदिर आहे. वरती मंदिर शृंखला, त्यानंतर हे तिसरं मंदिर या ठिकाणी लागलं.
हा, इकडून एक वाटेमधून घे समजा.
आणि आता हा जंगलाचा रस्ता, तिथून मंदिरापासून आम्ही खालच्या दिशेने चाललेलो आहे आणि बघताय तुम्ही.
हा, नाही, हिंस्र प्राणी आता काय ते सांगता येत नाही.
तर वेळ तर झालेली होती, आम्ही दोघंच त्या ठिकाणी दिसत होतो आणि घनदाट अभयारण्य तुम्ही बघू शकता आजूबाजूला. आम्हाला सुद्धा भीती वाटायला लागली होती आणि हळूहळू, कारण बरंच अंतर आम्ही कापलं होतं, खाली चाललो होतो, पण दृष्टीपथात काही सरोवर येत नव्हतं आणि कुणी स जवळपास कोणी दिसतही नव्हतं. पक्ष्यांचा किलबिलाट मात्र ऐकू येत होता आणि आम्ही आपल्या या जंगलातून थोडे थोडे वाट काढत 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 पुढे चाललो होतो. आता बघा तुम्ही किती घनदाट असेल. पावसाळ्यात जर इथून तर जायला सुद्धा भीती वाटेल, उन्हाळ्यातही वाटत होती, पण मग चला एक कुतूहलापोटी थोडंफार पुढे असेल असं करत करत आम्ही आता निघालो आहे. असं आता थोडंच राहिलं असं वाटतंय, म्हणे आम्ही अंतर का चाललो आहे काढत काढत काढत. जरा पायदल चाललं पाहिजे, थोडं शरीरासाठी चांगलं आहे अशी चर्चा करत आम्ही आपलं मार्गक्रमण करत करत निघालो. आणि पायवाट मात्र चांगली आहे आणि जंगलातून पुन्हा एकदा चंद्रपूरच्या जंगलात गेल्यासारखं वाटायला लागलं. जंगलातून पायवाट काढत काढत आम्ही चाललो होतो.
काही जे पर्यटक आहे काही रिटर्न पण येताना आम्हाला थोडंसं दिसत होते आणि ते सांगत होते की हाय अजून थोडं बरंच लांब आहे. आता इकडे एक मंदिर आहे, त्याचा बाण या ठिकाणी दाखवलेला होता. खरंच विविध मंदिरं पण या ठिकाणी हेमाडपंथी अशी सुंदर सुंदर मंदिरं आहे. त्याचाही आश्चर्याचा धक्का बसला की एवढ्या खाली एवढ्या खोलवर हे मंदिरं कसे बांधले असतील. विशेष म्हणजे एक मंदिर तर पूर्ण त्या बाजूला आहे, म्हणजे अपोजिट साईडला आहे ते. मग आता इथून आता आपला कॅमेरा एवढा छान नसल्यामुळं फोनमध्ये हा व्हिडिओ शूट करत आहे, त्यात दिसत नव्हतं एवढं, पण इतकं सुंदर अपोजिट साईडला आम्हाला ते मंदिर दिसत होतं. एवढ्या खालच्या ठिकाणी एवढे मोठे मोठे दगड त्या काळी कसे आणले जातील. आता आम्ही थोडं पळायला सुरुवात केली, कारण आता लवकर आम्हाला जायचं आहे, अंधार पडत चालला आहे, कारण चारच्या नंतर जवळजवळ आम्ही प चाललो आहोत. त्यामुळं एकतर संध्याकाळ होत चालली होती आणि तिथं कसलाही अंदाज येत नव्हता. आमच्याबरोबरही कुणी नाही आहे फारसं, कारण खाली जाणारे पर्यटक त्या दिसत नव्हते, कोणी ना कोणी वरतीच येत होतं. त्यामुळं हा उशिरा जाण्याचा आमच्या जीवावर बेतू शकतो, कारण तसं रिस्कीच आहे दोघा जणांनी जाणं, कारण चौबाजूला काय पशुप्राणी ही हिंस्र प्राणी काय कोणकोणते राहतात याचा फारसा अभ्यास आमचा नाही आहे. परंतु तिथं दाखवल्याप्रमाणे अभयारण्यात त्या ठिकाणी मोर, नंतर विविध पक्षी, त्याच्यामध्ये हॉर्नबिल किंवा वेगवेगळे पक्षी आहेत ते इथं या अभयारण्यात आढळतात. थोडेफार बाकी पण जंगली प्राणी असतील. आता तुम्ही बघू शकता समोरून कोणीतरी येत आहे, तर <clears throat> आम्ही त्यांना थोडंसं त्यामुळे थोडा आम्हाला आधार वाटत होता का कोणीतरी येतं आहे, म्हणजे आहे तिकडं कोणीतरी, आणि अशा आधाराच्या बळावरच आम्ही आपलं पुढे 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 चाललो. आणि त्यांना आम्ही विचार विचारलं पण किती जवळ आहे, तर ते म्हणे जवळच आहे. असं करत करत आम्ही आता या लोणार सरोवरच्या जवळपास खालच्या टप्प्यावर आलेलो आहे. बराच अंतर चाललेलं आहे, तुम्हाला वाटत असेल, परंतु आता हे अंतर बरंच आहे मित्रांनो. जर आता लोणार सरोवर बघायचं असेल ना, तर मी तर म्हणतो सकाळच्या वेळेला लवकर येऊन या ठिकाणी बघणे चांगलं राहील, ते दृश्य पण उत्तम दिसेल. एक तर उन्हातही नको आहे आणि संध्याकाळी पण तेवढा आनंद आपण घेऊ शकत नाही, कारण एक आनंद घेण्यासाठी पण एक चांगला थोडासा वेळ आपल्याकडं प हवा आहे. तर अशा रीतीने आम्ही आता पुढे पुढे चाललेलो आहे आणि आम्ही विचारलं आहे की किती लांब आहे, ते जवळच असं त्याने सांगितलं आता इथून. तर मग आम्ही अजूनही उत्कंठेत आहोत, आता किती लांब आहे बाबा, एवढं बघितल्यानंतरही आता एवढं खाली आलो आहे उतरलो आहे तरी मिळत नाही. बघा आता कॅमेऱ्यातून इकडून थोडंसं आम्हाला पाणी दिसलं आहे, तर मग आम्ही आता या जगप्रसिद्ध अशा ह्या लोणार सरोवराची ही जी एक प्रकारे यात्रा आहे ती आता आम्ही पूर्ण करण्याच्या तयारीत आहे, जवळच आहे, कारण तो एक स्वर्गीय आनंद आहे. परंतु लोणार सरोवर इतकं खोल आहे, इतकं लांब आहे हे आम्हाला माहीत नव्हतं.
आता पाणी जवळच राहिले आणि पाणी दिसायला लागलं आहे, त्यामुळं रंगनाथ भाऊ आनंदित आहे.
चालणार नाही.
होय ना, शक्यच नाही.
हे का आला मोकळा परिसर आपला.
वा वा वा, आलेल्या आपल्याला म्हणजे एक बघा आता लोणार सरोवराकडे आपण आलेलो आहे.
पहा बरं.
रंगनाथ भाऊ, आपले जे काही कष्ट आहे ते फळाला आले बुवा.
बोला. हो हो हो.
आणि लोणार सरोवर जे जगप्रसिद्ध लोणार सरोवर आहे, जे उल्कापातान निर्माण झालेलं आहे असं हे. आणि आता हे अभयारण्य या ठिकाणी पुरातत्व खाने खातं आणि भारतीय ते महाराष्ट्र वन खातं या दोघांच्या अंडरमध्ये हे आलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे किती मोठंच्या मोठं असं हे सरोवर आहे. आणि या सरोवराला त्या मंदिराकडे जाण्यासाठी सुद्धा रस्ता आहे. तुम्ही बघू शकता त्याकडेला तिकडं मंदिर आहे. आता हा कॅमेरा स्पष्ट आहे. आणि साधारण किती वाजले?
चार.
चार वाजलेले आहे. आणि आता आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. अतिशय सुंदर असं जगप्रसिद्ध हे लोणार सरोवर. आणि आज या ठिकाणी येण्याचा आम्हाला म्हणजे खरं तर एक लाभ मिळाला. किती त्याचा मोठा व्यास आहे बघा. आणि आणि तुम्ही बघू शकता, कारण याचे किती क्षणचित्र घ्यावे हे आम्हाला झालं आहे. आणि आता माझ्याबरोबर रंगनाथ भाऊ आहे, ते सुद्धा या ठिकाणी छ क्षणचित्र टिपताय आणि आमच्या दोघांचाच आम्ही एक फोटो म्हणून घेत आहे. महत् प्रयत्नाने आम्ही खाली आलेलो आहे. खूप खोल असं हे तुम्ही बघू शकता. आता हे आमच्या मागे लोणार सरोवर आहे. हे मागचा जो व्ह्यू आहे तो पूर्ण लोणार सरोवराचा. ठीक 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 आहे ठीक आहे. इकडं पहा, अतिशय सुंदर असे दृश्य या लोणार सरोवर. पाहू उभे राहा.
निसर्गरम्य परिसराने नटलेलं हे लोणार सरोवरचा हा परिसर आहे. अतिशय छान आणि संरक्षित आहे. पाणथळ जागा आहे या ठिकाणी. आणि आता मी पाणी कसं आहे ते बघतोय. खारं पाणी आहे का काय आहे? पाणी आहे. आता आम्ही पिऊन बघितलं आणि हे पाणी एकदम खारं पाण्याचं. बघा आता इथं या खारं पाण्याचं हे सरोवर असल्यामुळं पाणी पूर्णपणे खारं आहे. आणि एक आश्चर्यचकित आहे, उल्कापातामुळं हे निर्माण झालेलं सरोवर आहे असं म्हणतात. आणि या ठिकाणी जगातले अनेक शास्त्रज्ञ येऊन या ठिकाणी या उल्कापाताचा किंवा त्या खडकाचा अभ्यास करतात. या ठिकाणी असणारे वेगवेगळे मूलद्रव्ये हे कोणते, कोणत्या ग्रहावरतील वरील ही उल्का असेल आणि किती लाखो वर्षापूर्वी, हजारो वर्षापूर्वी पडली, तर याचा सगळ्या गोष्टींचा मागोवा या ठिकाणी येऊन जगातले अनेक सायन्टिस्ट घेतात. या ठिकाणी पानकोंबड्या याच्यामध्ये मुक्त असा या ठिकाणी विहार करताना दिसतात आणि खरंच विलोभनीय असं दृश्य आहे. आणि महाराष्ट्रासाठी प महाराष्ट्रामध्ये पर्यटनाला काहीच नाही असं म्हणू नका, तर महाराष्ट्रातील युवकांनो, तरुणांनो आणि तमाम महाराष्ट्रातील बऱ्याच जणांना मी आवाहन करेल की या लोणार हे जगप्रसिद्ध असं सरोवर आहे, त्या ठिकाणी जरूर भेट द्या. आणि या ठिकाणी अनेक रा हेमाडपंथी मंदिरंसुद्धा आहेत, त्याचा पण मागोवा तुम्ही घेऊ शकतात. आणि तुम्ही बघू शकतात की या ठिकाणी <clears throat> ऋषीमुनींनी केलेलं तपाची भूमी आहे आणि या भूमीला नमस्कार करायला तरी नक्कीच आलं पाहिजे. आणि या ठिकाणी जवळच सिंदखेड राजा या ठिकाणी मा जिजाऊ यांची पण जन्मस्थळ आहे, तिथं पण तुम्ही भेट देऊ शकता आणि तुम्ही येऊ शकता. चला
या ठिकाणी तुम्हाला जे दिसतंय ती पाणी पिण्यासाठी पशु पक्षी आणि प्राण्यांसाठी केलेली व्यवस्था आहे. हे मंदिर आहे, हे भग्न अवस्थेत आहे सध्या. हेमाडपंथी पद्धतीचंच मंदिर आहे आणि असे अवशेष आम्हाला दोन ठिकाणी त्या ठिकाणी दिसलं. आणि आता हे हे मात्र सुस्थितीत असलेलं शंकराचं मंदिर आहे. अतिशय सुंदर अशी याची बांधणी आणि वेगळीच बांधकाम शैली या ठिकाणी दिसली. तुम्ही बघा याची, म्हणजे हे हेमाडपंथी स्टाईल आहे, परंतु याचं बांधकामाचं वेगळंच प्रकार या ठिकाणी दिसला आहे. हा मात्र मी प्रथमतः पाहिला आहे. आणि या मंदिरामध्ये आतमध्ये गेलो आणि सुंदर प्रकाश योजना आहे बघा. बाहेर एकदम डार्क वाटतंय, परंतु आतमध्ये बरोबर तिकडच्या बाजूनी आणि पश्चिमेच्या बाजूनी, म्हणजे दक्षिण उत्तर दोन्ही बाजूनी सुद्धा दरवाजे आहे. तसाच पश्चिम बाजून सुद्धा दरवाजे आहे आणि त्याचे बांधकाम शैली पूर्ण हेमाडपंथी आतमध्ये, परंतु बाहेरची जी बांधकाम शैली जसं व वेगवेगळे मंदिरं बाहेर कोरीव तसं नाही आहे. बाकी खांब वगैरे त्यांची रचना बरोबर तशीच आहे हेमाडपंथी. आणि आतमध्ये हे शिव मंदिर आहे, हे तुम्ही बघू शकता. बाहेरच्या बाजूने थोडंसं पडझड याची पण झालेली आहे.
मग
आणि अशा रीतीने हा रिटर्नचा प्रवास आम्ही आता करत आहे. वरती बरंच वरती आलो आहे आता, कारण हे दोन्ही मंदिरं जवळच आहे.
रीतीनं मित्रांनो, आम्ही हा लोणार सरोवरची ट्रिप पूर्ण केली आणि मनोमन खूप आनंद घेतल्यासारखं वाटलं. अतिशय छान आहे. तुम्हीसुद्धा या लोणार सरोवराला भेट द्या आणि येथील मंदिरं, येथील संस्कृती नक्की बघा. धन्यवाद.